नमस्कार सर्व महिलांकरिता आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्म या तारखेपासून सुरू होणार आहे. तर फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका टाळा, अन्यथा तुमचा जो काही फॉर्म आहे ते रिजेक्ट होईल. नवीन फॉर्म कधीपासून सुरू होतील या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आपण जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे आपली इथं सुरू करून घेऊया. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आता सुरू झालेली आहे. तर लाडकी बहीण योजना नवीन फॉर्म कसा भरायचा या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे स्टेप बाय स्टेप. तर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होण्यास सुरुवात. तर जे काही हप्ता आहे ते लाडक्या बहिणींच्या थेट डीबीटीच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये इथं जमा. तर आता यामध्ये 21 ते 60 वयोगटातील जे काही महिला आहे यासाठी अर्ज करू शकतात. तर त्यांच्या दर महिन्याला 1500 रुपये थेट त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाते. तर आता बरेच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होत नाही आहे. तर ते का होत नाही आहे त्यानंतर ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्येच माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल पेजवरती यायचं आहे. तर फॉर्म लवकरच सुरू होणार आहे, त्याबद्दल अपडेट आलेली आहे. आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड करणार आहोत की फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे. तर आधीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इथं तुम्हाला नवीन फॉर्म रजिस्ट्रेशन तर एक म्हणजे नारी शक्ती दूत ॲप्लिकेशनच्या माध्यमातून मागच्या वेळेस फॉर्म भरले होते. त्यानंतर लाडकी बहीण योजनेचं ऑफिशियल पेज त्यावरून वेबसाईटवरून जे काही ॲप्लिकेशन बंद पडले होते तर वेबसाईट सुरू केली होती, तर त्या वेबसाईटवरून सुद्धा फॉर्म भरण्यात आले होते. त्यानंतर आता फॉर्म कसा भरायचा आहे, सर्वप्रथम जे काही तुम्हाला विचारलेली संपूर्ण माहिती अचूक भरायची आहे. तर बरेच जणांनी चुकीच्या पद्धतीने चुकीची माहिती टाकून फॉर्म भरलेले आहेत. तर अशांचे आता KYC केल्यानंतर त्यांचे पैसे तर आता बंद होण्यास सुरुवात झालेली आहे. मागच्या वेळेस सुद्धा अपात्र महिलांची यादी तर आलेली होती, तर त्यामध्ये सुद्धा बरेच महिला अपात्र ठरलेल्या होत्या चुकीची माहिती दिल्यामुळे. तर त्यांचे नाव, त्यानंतर जन्मतारीख, राहणार पत्ता, पिनकोड, तर मोबाईल नंबर, त्यानंतर IFSC code बँकेचे, त्यानंतर चुकीच्या पद्धतीने डॉक्युमेंट्स अपलोड केलेले, म्हणजे कोणी कोणी डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहे, कोणी ब्लर केलेले आहे, कोणाच्या नावामध्ये बदल आहे, डेट ऑफ बर्थ चुकीची टाकलेली आहे, त्यांचं वय भरत नसतानाही त्यांचं वय वाढून टाकलेलं आहे, कोणाचं वय कमी करून टाकलेलं आहे. तर आता यामध्ये तुम्हाला अपलोड करायचे आधार कार्ड, बँकेचं पासबुक, रहिवासी दाखला. त्यानंतर वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखाच्या आत असणे आवश्यक आहे, तरच तुम्ही या योजनेचा लाभ इथं घेऊ शकता. 2.5 लाखापेक्षा जर तुमचा अर्ज जे काही म्हणजे तुमचं उत्पन्न असेल 2.5 लाखाच्या वरती तर तुम्हाला योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. तर जे काही अर्ज करताना तुम्हाला तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक असणे सुद्धा आवश्यक आहे. त्यानंतर जे काही तुम्हाला तुमचं जे काही फॉर्मचे प्रिंट आहे ते काढून ठेवायचे आहे.
सर्वप्रथम आता लवकरच त्या संदर्भात अपडेट येईल. तर त्यानंतर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना कोणत्या चुका करायचे नाही, 2025 आणि 26ची लेटेस्ट अपडेट आहे. तर त्यामध्ये तुम्हाला आधारवरील नाव आणि बँकेवरील नाव वेगवेगळं असणे. तर यामधला महत्त्वाचा पॉईंट म्हणजे बरेच जणांनी आता फॉर्म भरलेले आहेत, तर बँकेचं पासबुकवर नाव त्यांचं वेगळं आहे आणि आधार कार्डवर त्यांचं नाव वेगळं आहे, म्हणजे स्पेलिंग मिस्टेक आहे. ते जर असेल तर तुम्हाला जे काही लाडकी बहीण योजना अपात्र ठरू शकतात. तर नसेल, नवीन फॉर्म भरायचा असेल तुम्हाला तर ते पहिली मिस्टेक तुम्ही इथून बरोबर करून घ्यायची आहे, स्पेलिंग मिस्टेक. त्यानंतर जे की बँक खाते क्रमांक चुकीचा टाकणे, IFSC code चुकीचा टाकणे, हे सुद्धा तुम्हाला फॉर्ममध्ये अडथळा येऊ शकतो. तर हे सुद्धा तुम्हाला बरोबर करून घ्यायचे आहे. कॉपी आणि पेस्ट झिरो वगैरे बरोबर टाकायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर चुकीचा देणे, जर तुम्ही मोबाईल नंबर चुकीचा दिला तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा तुमचा फॉर्म ओपन होणार नाही. त्यामध्ये काय चुकी झालेली आहे ते तुम्हाला दुरुस्त करता येणार नाही. तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले का ते तुम्हाला चेक करता येणार नाही. SMSद्वारे तुम्हाला काहीच करता येणार नाही, परंतु तुम्ही योग्य तुमचा मोबाईल नंबर इथं द्यायचा आहे. त्यानंतर कागदपत्रे 4 नंबरला कागदपत्रे व्यवस्थित तुम्हाला अपलोड करायचे. बरेच जणांनी फोटो काढला की अपलोड केला, फोटो काढला की अपलोड केला, पण ते ब्लर जर झाला तर तुमचं जे काही लाडकी बहिणींचे पैसे आहेत ते तुमचे इथं थांबवण्यात आलेले आहे. तर तुम्ही 2 MB पर्यंत PDF फॉर्मॅटमध्ये इथं अपलोड करून टाकायचे आहे. वार्षिक उत्पन्न जे काही 2.5 लाखापेक्षा जास्ती असेल तर तुम्हाला योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. 2.5 लाखाच्या आतच तुम्हाला असणे आवश्यक आहे. त्यानंतर जे काही विवाहित महिला असेल, विधवा असेल, त्यानंतर ज्यांचा विवाह झालेला असेल तर अशांनी पतीचा आधार कार्ड टाका. तुम्ही जर वडिलांचं टाकत असाल किंवा तुम्ही पहिले जर माहिती दुसरी टाकलेली असेल, आता दुसरी टाकलेली असेल तर अशांमध्ये सुद्धा तुम्हाला अडचण येऊ शकते. म्हणजे एकाच घरातील व्यक्तीने 2 अर्ज जर केलेले असेल तर तुमचे पैसे इथं आता बंद होणार आहे. पहिला अर्ज सुद्धा रिजेक्ट करण्यात येईल आणि दुसरा अर्ज सुद्धा इथं रिजेक्ट करण्यात येणार आहे. त्यानंतर गैर जिल्ह्यानुसार अर्ज करणे, म्हणजे तुम्ही जर यवतमाळ जिल्ह्यामध्ये असाल किंवा नांदेडमध्ये जर असाल तर तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये साठी अर्ज टाकलेला असेल, जिल्हा सिलेक्ट केलेला असेल तर अशांचे पैसे सुद्धा इथं त्यांना आता मिळणार नाही आहे. तर वयाचा एक मोठा प्रॉब्लेम आलेला आहे की ज्यांचं वय भरत नाही, कोणाचं वय 18 होतं म्हणजे 20 होतं तर त्यांनी 21 करून डेट ऑफ म्हणजे टाकून जास्ती टाकून वाढून फॉर्म भरलेला आहे. कोणचं वय 70 असेल तर त्यांनी 65 वय करून टाकलेलं आहे. तर अशांचे सुद्धा पैसे आता इथं बंद होणार आहे. तर आता योग्य ते डेट ऑफ बर्थ तुम्हाला इथं टाकायचे आहे. त्यानंतर हे सर्व माहिती तुम्हाला जे काही लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण इथं पाहिलेली आहे. ज्यांना कोणाला लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्मबद्दल अपडेट पाहिजे तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे जर मिळतच नसेल तर तुम्हाला पुन्हा कशा पद्धतीने सुरू करायचे आहे नवीन फॉर्म येत्या जे काही पुढच्या महिन्यामध्ये सुरू होणार आहे. तर सर्वांसाठी खुशखबर आहे. त्या संदर्भात जो काही GR येईल सर्वात पहिले आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला तुम्हाला अपडेट मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.